नमस्कार, आज आपण गवार पिकावरती फवारणी घेणार आहोत आणि ती फवारणी कशासाठी आणि आपण कुठले घटक आणले ते सुद्धा आपण या ठिकाणी माहिती घेऊया. तर आपण या ठिकाणी सल्फर आणलेला 80% सिजंटा कंपनीचं आणि त्याचबरोबर आपण एक अमिनो ॲसिड आणलेलं आहे, म्हणजे अमिनो प्लस नागार्जुन कंपनीचं, ठीक आहे. तर या दोन्ही घटकाची आपण या ठिकाणी फवारणी घेणार आहोत आणि एकदम कमी 320 रुपयामध्ये दोन्ही घटक झालेले आहे आणि त्याची आपण या ठिकाणी फवारणी घेणार आहोत. आणि याचं कार्य नेमकं काय आहे, तर आपण हे सिजेंटा कंपनीचं जे सल्फर आहे याच्यामध्ये 80% सल्फर आहे, ठीक आहे, सल्फर 80%, ठीक आहे. तर हे नेमकं काय काम करते, तर जे काही गवार पिवळसरपणा असेल किंवा कुठं पिवळा पडला असेल पाण्यानं, बुरशीनाशकचं सुद्धा काम करते, ठीक आहे. तर यासाठी आपण सल्फर घेतलेला आहे आणि अमिनो प्लस, तर हे अमिनो प्लस आपण फ्लॉवरिंग वाढण्यासाठी, फ्लॉवरिंग तशी नॅचरल येतेच, परंतु ते फ्लॉवरिंग वाढण्यासाठी आणि फुलाचं फळात लवकर रूपांतर होण्यासाठी आपण अमिनो प्लस घेतला आहे. बघा, आता फुलं जास्त प्रमाणात आहे, त्याचं लवकरात लवकर फळात रूपांतर झालं म्हणजे शेंगीत रूपांतर झालं पाहिजे. आणि गवाराला सध्याच्या कंडिशनमध्ये आज 70 रुपये मार्केटला किलोचा रेट आहे आणि चिल्लर जर बघितलं बाजारामध्ये तर 100-120 रुपये किलो तो सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे. तर चांगले भरघोस पैसे पैसे होऊ शकतात आणि कमी खर्चामध्ये, ठीक आहे. तर आपला 0.75 एकरच्या जवळपास हा गवार आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपला हा गवार आहे आणि उत्पन्नसुद्धा चांगलं होते आणि जे काही फवारणी आपली ते कमी खर्चाची आहे, ठीक आहे. तर आपण तुमचं जर असं गवार पीक असेल तर अमिनोसारखं जे काही घटक आहे ते फवारणीमध्ये घेऊ शकतो. फ्लॉवरिंगचं काम करते, फळ म्हणजे शेंगात रूपांतर करण्यासाठी प्रकाश संश्लेषणाची क्रियासुद्धा करतात. आणि सल्फर पाणी दिल्याकारणानं उन्हाळ्याचं पाणी भरपूर प्रमाणात द्यावं लागते. आता आपला हिवाळ्यातला लागवड आहे, पण आता ऊन तपत आहे, तर कुठं पाणी जास्त प्रमाणात दिल्यामुळे पानं पिवळे पडू नये त्यासाठी आपण सल्फर आणि बुरशीनाशकाचं सुद्धा काम करतात, म्हणून आपण अशा पद्धतीनं आपण फवारणी या ठिकाणी घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपलं गवार पीक आहे आणि आपण एक कमीत कमी खर्चाची ही फवारणी आपण या ठिकाणी घेणार आहोत.